गांधी चौकात विदर्भ निधी अर्बन क्रेडिट को-ऑपरेटिव्ह सोसायटी मुख्य कार्यालयाचा उद्घाटन सोहळा खासदार सुनील मेंढे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. भंडारा शहरातील गांधी चौकात विदर्भ निधी अर्बन क्रेडिट को-ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडच्या मुख्य कार्यालयाचा उद्घाटन सोहळा दिनांक 23 मे 2024 रोज गुरुवारला सायंकाळी 6 वाजता खासदार सुनील मेंढे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. आज डिजिटल क्षेत्रात भारताने प्रगती केली आहे. यामुळे व्यवहार सोपे होऊन सुकर झाले आहेत. डिजिटल इंडियाच्या माध्यमातून झालेली प्रगती लोकांची आयुष्य बदलण्यासाठी फायदेशीर ठरले असल्याचे यावेळी खासदार सुनील मेंढे यांनी सांगितले. याप्रसंगी सुनील फुंडे, अध्यक्ष, भंडारा district central cooperative bank limited Bhandara, Dhananjay Dalal, Shuddhodan Kamble, Chetan Bhairam, doctor Nimbarte, doctor Rajesh Chandwani, Nallu Jhanjad, Pravin Bhandarkar, Prititai Tidke आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.